नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील नानास चहा या दुकानाचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. व्यवस्थापनानं या दिवशी एक रुपयात भन्नाट चहा अशी ऑफर ठेवली होती. महाराष्ट्रामध्ये अनेक चहाचे ब्रँड फेमस झाले आहे, मात्र नाशिकच्या येवल्यामध्ये नानास चहा हा ब्रँड अल्पावधीत फेमस झाला आहे. याचं कारण असं की येवला शहरात कुठेही फोन करा, चहा तुमच्या दुकानापर्यंत व घरापर्यंत पोहोच मिळतो. या सेवेमुळं आणि गुणवत्तेमुळं नानास चहा ब्रँड नावारूपास आला आहे. नुकताच नाना चहा दुकानाचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी नाना चहातर्फे केवळ एक रुपयात चहा वितरित करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी, महाविद्यालयीन विद्यार्थी, सर्वसामान्य ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेऊन चहा व्यवस्थापनाला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नाना चहाचे संचालक सतीश बारे, निलेश आहेर, उमेश आहेर आदींनी येवलेकरांचे आभार मानले. तसेच बहात्तर शहात्तर बेचाळीस चौतीस शून्य तीन या फोन क्रमांकावर संपर्क करून घरपोच चहा मागवण्यासाठी आवाहन देखील केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी स्पेशल रिपोर्ट प्रशांत कळंके, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीच आम्ही काहीतरी वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर येत असतो. आज अ, येवल्यातील एका आपल्या येवल्याच्या ब्रँडसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. नानास ब्रँड हा खरं तर नावाप्रमाणे ब्रँड झालेला आहे. गेल्या चार वर्षापूर्वी येवल्यात एका छोट्याशा दुकानात सुरुवात झालेला नानास ब्रँड आज चार वर्षात वटवृक्षात रूपांतर झाला आहे. त्याचं कारण नानास ब्रँड चहावाल्यांनी आपली सर्व्हिस फोनवर, तुम्ही फोन करा, येवल्याच्या कुठल्याही कोपऱ्यात त्यांचा फ्री डिलिव्हरी चहाची केली जाते. केवळ चहाचेच पैसे घेतले जातात, कुठलाही डिलिव्हरी चार्जेस लावला जात नाही. हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य, चहाची चव चार वर्षापूर्वी तीच होती आणि आजही तीच आहे. त्यामुळे या ब्रँडने एक विश्वास जपलेला आहे. या विश्वासाचं कारण आज त्यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त सकाळपासून हजारो ग्राहकांनी त्यांना शुभेच्छा तर दिल्याच आहे, मात्र नानाच ब्रँडनी देखील आपलं काहीतरी ऋण फेडण्यासाठी केवळ एक रुपयात चहा आज त्या सर्व ग्राहकांना पाजला आहे. हे एक रुपया शुल्क त्यांनी का घेतलं याचंही आम्ही शहानिशा केली. एक रुपये ही किंमत ही प्रेमाची किंमत आहे, म्हणून ती किंमत घेऊन आज त्या शुभेच्छा मिळाव्यात याकरता एक रुपयात चहा सर्वसामान्य गोर गरीब श्रीमंतांना त्यांनी पाजलेला आहे. आणि या ब्रँडवर विश्वास दाखवून तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि येवल्यात कुठेही त्यांचा चहा तुम्ही बिनफिकीर मागवा, तुम्हाला एकदम फ्रेश आणि ताजा चहा हा होम डिलिव्हरी दिला जाईल. आज या नानाच ब्रँडच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या एस के नाईन परिवाराकडनं, एस एस मोबाईल परिवाराकडनं आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव किरण करमंचे, मी राहणार येवला येथे. नानाज ब्रँड हे चार वर्षापासून अ, चालू आहे दुकान. यांचं खूपच प्रसिद्ध शॉप आहे येवल्यामध्ये. यांची चहाची क्वालिटी खूपच छान असल्यामुळे यांच्याकडं खूप पब्लिक विब्लिक मस्त असते. यांची सर्व्हिस खूप चांगली आहे येवल्यामध्ये. प्रॉपर कॉलवर जेवढे त्यांचे कस्टमर आहेत हे सर्व ते अटेंड करत असतात. येवल्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जे असले तुम्ही प्रत्येक गिऱ्हाईक त्यांचे एकदम स्वइच्छेने खूप असतात. चार वर्षापासून त्यांचं हे शॉप हे चालू आहे इथे. त्यांचे आज वर्धापन चौथा वर्धापन दिवस असल्यामुळे त्यांनी मात्र एक रुपयामध्ये चहा दिले आहे आणि खूप चांगली असे सर्व्हिस देत असतात ते आपल्याला. असे धन्यवाद. मी त्यांचं मनस्वी आभार मानतो. त्यांनी खूप चांगले असे आज सर्व्हिस दिलेले आहे. मी माझ्या कुटुंबापासून त्यांची पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार येवलेकर. अ, अगदी मी नानाज ब्रँडचा निलेश अनिल आहेर. गेल्या चार वर्षापासून मी नानाज ब्रँडचा शॉप चालवतो आहे. अगदी एकदम छोटीशी अ, संकल्पना मी अ, व- अ, ज्यावेळेस चालू केली, एकदम छोट्याशा टपरीमध्ये चहाचं दुकान चालू केलेलं होतं. अ, स्टार्टिंगला माझे एकदम म्हणजे अ, टपरीमध्ये पन्नास ते शंभर कप चहा विकले जात होते दिवसभरात. आणि हळूहळू आम आमचे आम्ही सतीश बारे आमचे पार्टनर यांनी पण चांगले आम्हाला सपोर्ट केला. माझा भाऊ लहाना उमेश आहेर यांनी पण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला आणि माझ्या मित्रपरिवाराने पण चांगला सपोर्ट केला. आणि आज गेल्या चार वर्षानंतर म्हणजे जवळजवळ चार वर्ष झाले, तर आज आजच्या चार वर्षानंतर माझे आज अ, छोट्याशा टपरीचं आज मोठ्या वृक्षात हे झाले. तर आज अ, चार वर्ष वर्धापन झाल्यामुळं तर मी एक रुपयात चहाची संकल्पना राबवलेली होती इथे. कारण की पन्नास टक्के डिस्काउंट तर सगळेच देतात. मग मी ठरवलं की काहीतरी जगात बाकीच्यांपेक्षा थोडंसं वेगळं करायचं आणि एक रुपयात कमी दिवसात जास्त लोकांपर्यंत आपली क्वालिटी पोचवायची. तर आज सकाळपासून पहाटे चार वाजेपासून आपलं दुकान चालू होतं, तर रात्रीचे आठ वाजेपर्यंत आपलं आज एक रुपयात ऑफर होती. तर कमीत कमी आज दोनशे लिटर दूध लागले आणि पाच हजार प्लस कप आपले चहा आज आज इथं विकले, आपले कस्टमर पिऊन गेलेले आहेत. गर्दी आज सकाळपासून आपल्या शॉपवरती होती आणि प्रचंड असा चांगला प्रतिसाद येवलेकरांनी आम्हाला दिला. यापुढेही आम्हाला असाच प्रतिसाद देत राहू. येवलेकरांनी आम्हाला तुमच्या सेवेची संधी एकदा द्यावी आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून पा दहा अवघ्या दहा मिनटात तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये चहा पोचवेल.
सुखी असेल शेतकरी तर समाधानी होईल जनता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची शिवस्वराज यात्रा आपल्या येवला शहरात. जाहीर सभा दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता. प्रमुख उपस्थिती जयंतजी पाटील प्रदेशाध्यक्ष, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, माननीय जितेंद्र आव्हाड, माननीय खासदार अमोलजी कोल्हे, माननीय खासदार भास्करजी भगरे, माननीय महबूबभाई शेख, माननीय माणिकराव शिंदे प्रदेश उपाध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. तरी लाखोंच्या संख्येनं या सभेला हजर राहा. ठिकाण माऊली लॉन्स, विंचूर रोड, येवला. चलो येवला, चलो येवला.